तात्पुरती काय तर चुटुकमुटुक योजना देण्यापेक्षा कायमस्वरूपीचं धोरण हे जास्त महत्त्वाचं असतं. कार्यकर्ते कोण कुठं गेलेले नाहीत आणि ह्या भागामध्ये एक लोकांच्या मनामध्ये आमच्या घराबद्दल एक आस्थाचं स्थान आहे आणि आम्ही त्यांच्या आस्था जपणूक फार काळजीपूर्वक करतो. त्यामुळे आळून काय टीका टिप्पणी चालते राजकारणामध्ये, पण ती मार्मिक असली पाहिजे. तुम्हाला एक काळ सहकार्य केलेलं असतं, तेवढं तरी आपण लक्षात ठेवलं पाहिजे, जाण ठेवली पाहिजे. ठीक आहे, राजकारणामध्ये कधी कोण विरोधक होतो, कधी कोण मित्र होतो.
नमस्कार, आपण पाहताय Maharshi digital news, Mahaparv news. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज पिलीव गणात आलो आहोत. येथे आपल्यासोबत आहेत संग्रामसिंह दादा जहागीरदार. दादा, काय सांगचाल, निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे.
हा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जिल्हा प निवडणूक लागलेली आहे. नेहमीप्रमाणे ग्रामीण भागामध्ये जसं उत्साह असतो त्याप्रमाणे इलेक्शनचं वारं आहे. बऱ्याच वर्षांनी इलेक्शन लागत असल्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची मुदत संपूनसुद्धा दोन वर्ष होऊन गेल्यामुळे बरेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडून ज्या काही उपाययोजना, नियोजन, निधी सगळं हे थांबलेलं होतं, त्याला आता ह्या निवडणुकीमुळे गती येईल आणि त्यामुळं लोक ह्याची वाट बघत होते.
आपल्या सौभाग्यवती या निवडणुकीसाठी प्रथमच उभे आहेत, कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे. ह्या ग्रामीण भागामध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी जे काय पु त्या काळामध्ये धोरणं अंमलात आणली, विजयदादांनी उपमुख्यमंत्री असताना, ग्रामविकास मंत्री असताना, इरिगेशन मंत्री असताना पाझर तलाव, छोटे मोठे बंधारे हे त्या काळात बांधल्यामुळे ह्या ठिकाणी पाऊस झाला ह्या वर्षी खूप, त्यामुळे पाण्याची, शेतकऱ्यांची पाण्याची ह्या वर्षी तरी निदान परिस्थिती नीट आहे. अनेक योजना, फळबाग योजना शरद पवार साहेबांनी त्यावेळेला अंमलात आणल्यामुळे ह्या पिलीव हा तसा माळरानाचा भाग, त्यामुळे इथं सगळ्या प्र बऱ्याच प्रकारची फळ लागवड तुम्हाला दिसेल आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाबद्दल लोकांच्या मनामध्ये आदर आहे, सन्मान आहे. त्यांनी शेतकऱ्यांबद्दल खूप काही केलेलं आहे.
तात्पुरती काय तर चुटुकमुटुक योजना देण्यापेक्षा कायमस्वरूपीचं धोरण हे जास्त महत्त्वाचं असतं. अगदी पवार साहेबांनी, विजयदादा ज्यावेळेला मंत्रिमंडळात होते, हे सगळे असं शे ग्रामीण भागामधले जाण असणाऱ्या नेते मंडळींमुळं ह्या सगळ्या जे योजना आहेत त्या काळामध्ये अंमलात आणल्या, त्याचे रिझल्ट आता दिसतात. तुम्ही शहरामध्ये आता प जागोजागी फळ स्टॉल दिसतात, ते कशामुळं आहे? हे जर धोरण आणलं नसतं, अगदी खड्ड्यालासुद्धा अनुदान दिलं, रोपांना दिलं, म्हणून लोकांनी ते लावलं, प्रवृत्त केलं आणि त्याचे आज तुम्हाला फळं दिसत आहेत. शहरातसुद्धा तुम्ही बघा, सगळीकडे फळ स्टॉल कोणाचे आहे ते, आणि ग्रामीण भागातली मुलं तिथं बसतात, ते रोजगार झाला त्यांना, व्यापार झाला सगळा. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण करायचं हे शरद पवारांनी करून दिलं.
दादा, आपण आपल्या माध्यमातून या भागाचा बराच विकास झालेला आहे. शिवाय आता निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाकडून मध्यंतरी पक्षप्रवेश झाले, याचा काय परिणाम या निवडणुकीवर होईल का?
मला काय फारसा परिणाम किंवा असं काय वाटत नाही. मुळात त्यांनाही निवडून त्या काळामध्ये ते इकडं आले, तिकीट दिलं आणि ह्या जनतेने त्यांना निवडून दिलेलं होतं. त्यामुळं जनता कुठं गेलेलं नाही, कार्यकर्ते कोण कुठं गेलेले नाहीत. आणि ह्या भागामध्ये एक लोकांच्या मनामध्ये आमच्या घराबद्दल एक आस्थाचं स्थान आहे आणि आम्ही त्यांच्या आस्था जपणूक फार काळजीपूर्वक करतो. त्यामुळे घरोघरी आमचे तसे स्नेहाचे संबंध आहेत, अगदी घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळं मला काय फारसं कठीण जाईल असं काय वाटत नाही.
एकंदरीतच पाठीमागच्या निवडणुकाचा इतिहास बघितला तर जे प्रकारची विखारी टीका विरोधकाकडून केली जाते, कसं बघता या विरोधकांकडून जी विखारी टीका केली जाते, खालच्या पातळीवरची टीका आपल्याला पाहायला मिळते, कसं बघताय तुम्ही एक ज्येष्ठ राजकारणी म्हणून?
खरं म्हणजे जे त्या पदावर गेलेले असतात, आमदार असो हे असो, त्यांना एक समज असली पाहिजे की आपण सर्व जनतेचे आणि आपण राज्याचे आपण मध्ये विधानसभेमध्ये आहे आणि भान ठेवून सगळ्यांनी वागलं पाहिजे. बोलताना कोणाशी व्यक्तिगत पातळीवर कमरेखाली ह्या टाळून काय टीका टिप्पणी चालते राजकारणामध्ये, पण ते मार्मिक असली पाहिजे.
आणि शेवटी असं असतं, तुम्ही कोण पक्ष बदलला कोण गेलं ते त्यांचा त्यांचा व्यक्तिगत भाग आहे. तुम्हाला एक काळ सहकार्य केलेलं असतं, तेवढं तरी आपण लक्षात ठेवलं पाहिजे, जाण ठेवली पाहिजे. ठीक आहे, राजकारणामध्ये कधी कोण विरोधक होतो, कधी कोण मित्र होतो, पण संबंध आलेले असतात ना. कधी तर आपल्याला बी कोणीतरी ह्यांनी सहकार्य केलं आहे म्हणून आपण तिथं पोचलो, त्याचं भान ठेवायला पाहिजे.
आता या निवडणुकीसाठी कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांकडे जाताय, कोणते आश्वासन देताय मतदारांना?
मतदारांना आश्वासन असं आहे की लोकांच्या मनामध्ये एक जो संभ्रम आहे की केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात आहे, मग आपल्याला निधी मिळेल का, तर ती अडचण आता दूर केलेली आहे. आमच्या ह्या पक्षाबरोबर एकनाथ शिंदेजींचा पक्ष शिवसेना, अजितदादांचा पक्ष, काल त्यांचं निधन झालं दुःखद, स्वर्गीय अजितदादांचा पक्ष आर पी आय आहे, शिवसेना, असे सगळे मिळून असल्यामुळं सत्ताधारी ह्याच्यातले सुद्धा पक्ष आहेत आणि सगळे मिळून आहे. त्याच्यामुळं आता निधीचा काय आम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी गोष्ट विरोधकांचा जास्त जोर आहे, लाडकी बहीण योजना, ती तर एकनाथ शिंदेंनी आणली आणि ते आज आमच्यासोबत आहेत. मग आता त्याचंच भांडवल करायचं झालं तर मग ती आमचाच प्रचार केल्यासारखा होईल.
लोकसभेला आपण पाहिलं, विधानसभेला पाहिलं, उत्तमराव जानकर असतील किंवा मोहिते पाटील एकत्र आले, त्याचा बहुतांशी चांगला परिणाम पाहायला मिळाला. या निवडणुकीत काय परिणाम दिसेल?
ह्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा चांगला मिलाप झाला आहे. त्यावेळेला ते अचानक निवडणुकीच्या तोंडावर झालं, त्यामुळे लगेच लोकांचे खाली पण मनं जुळली पाहिजेत. पण आता काळ गेला, त्यामुळं मनं जुळली, ते एकत्रित छान प्रकारे ट्युनिंग आहे कार्यकर्त्यांचंही. नेते तर लोकसभेपासूनच आलेत, त्यामुळं मला काय असं काय वेगळं वाटत नाही. उलट ट्युनिंग छान जमलं तिथं, त्यावेळेला नुकतंच झालं होतं, त्यामुळं ते जरा ट्युनिंग एकत्र यायला थोडंसं जाचक होतं, पण आता छान ट्युनिंग गावोगावी आहे काय, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही तालुक्याचं राजकारण इथं अनेक वर्ष बघताय, ही निवडणूक आतापर्यंतच्या निवडणुकीपेक्षा कशी वेगळी आहे आणि तुम्हाला काय वेगळे पण जाणवलं?
निवडणूक ही वेगळी म्हणजे पूर्वी दोन गट होते, त्याचं एकाचं नेतृत्व उत्तमराव जानकर करायचे, एकाचं मोहिते पाटील करायचे. हे एकत्र आलेत आणि दुसरा जो भाजप गट आहे तो खरं म्हणजे मी त्याला कधीच भाजप गट म्हणत नाही, ते रामभाऊ सातपुते गट म्हणतो. कारण भाजपमध्ये सुद्धा ते स्वतःचं वेगळं गट निर्माण करत होते, त्यातनं तर ही सगळे प्रकार झालेले आहेत. त्यामुळं ही निवडणूक रामभाऊ सातपुते विरुद्ध मोहिते पाटील, जानकर, आम्ही अशी आहे. आता पक्षाचं दिलं जातं तिकीट वगैरे, पण वास्तव बघितलं तर ही त्यांच्या विरुद्ध विरुद्ध स्थानिक भूमिपुत्र अशी लढाई होणार आहे.
नाही, मग मूळ आपला विरोधक भाजप आहे का राम सातपुते आहे?
राम सातपुते भाजप दुय्यम स्थानाला, कारण त्यांनी अजून त्याला धरलंय, त्याच्यामुळं शेवटी पक्षचिन्ह येतच. मग त्यामुळं पक्ष लेवलनी म्हणाल तर मग तसं राहणार, पण रामभाऊंमुळंच हे सगळं घडलं ना.
आता रामभाऊचा विषय निघाला आहे, मूळ भाजपाचे जे जुने सहकारी आहेत ते सध्या भाजपबरोबर दिसत नाहीत, तर ते तुम्ही एक ज्येष्ठ राजकारणी म्हणून कसं बघताय त्याकडे?
ते सांगितलं ना मी की रामभाऊ हे स्वतःचा व्यक्तिगत भाजपमध्ये वेगळा गट निर्माण करायला बघत होते. मग हे जुने जाणती माणसं भाजपचे होते, ते पण एवढ्या वर्ष राजकारण करत होते ना, म्हणजे तेही ज्ञात आहेत राजकारणाशी, त्यांनाही लक्षात आलं, त्यामुळं ते बाजूला आहेत. आणि आम्ही तर गेल्या पंचवार्षिक काय त्यावेळेला गेलो होतो, मग ठीक आहे आम आमच्याबद्दल असं म्हणू, पण मग जुनी का गेली? तर त्याचं मूळ कारण आहे की हे भाजपमध्ये स्वतःचा स्वतंत्र गट हा निर्माण करण्याच्या ह्याच्यामध्ये हे सगळ्या भानगडी झालेल्या आहेत.